नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील पांडे या गावामध्ये आलेलो आहोत. काल या ठिकाणी अ, पांडे या गावामध्ये सोसाट्याचा वारा सुटला होता आणि अ, मोठ्या प्रमाणात पाऊसही झाला. अर्धा पाऊण तास या ठिकाणी मो- पाऊस पाऊसही झाला. हा या वाऱ्याचा स्पीड एवढा होता की या ठिकाणची जी तुम्ही आता सध्याची च चित्रफितीमध्ये पाहत असाल की मोठे मोठे झाडे असतील, ते झाडेसुद्धा उन्मळून पडलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे लाईटचे पोल होते ते लाईटचे पोलसुद्धा अ, प पडले होते. ते आता सध्या लाईटच्या पोलचं या ठिकाणी म्हणजे हे जे वीज पुरवठा जो आहे तो सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवर या ठिकाणचे अ, वीज कर्मचारी आहेत, वीज महामंडळाचे जे कर्मचारी आहेत ते इथं ते काम करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर आपण अ, पाहिलं तर अ, पत्रकार सुनील भोसले यांच्या घराचं सुद्धा काम सुरू होतं. ते ते कामसुद्धा त- त्यांच्या चौकटी असतील, हे न- दार असेल, विटा असतील, ते सुद्धा पड पडलं होतं. का काही घरांचे पत्रे हे प ही सुद्धा पडले होते. त्याचप्रमाणे आता आपण गावामध्ये फेरफटका मारला, त्यावेळी त्या फेरफटक्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून आलं की जी मोठमोठी झाडं असतील ती झाडंसुद्धा पडलेली दिसून आली. त्यामुळे येण्या येत्या काळामध्ये किंवा येत्या दिवसामध्ये या वादळाचा आणखी किती मोठा फटका बसणार हे आपल्याला आता पाहावं लागणार आहे. सोबत अ, काही ग्रामस्थ आहेत, पत्रकार बांधवसुद्धा आहेत, आपण त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी अ, सुनील भोसले आहेत पत्रकार. अ, पत्रकार साहेब, या ठिकाणी काल जे वादळ वारा आलं होतं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, अ, लाईटचे पोल पडलेले दिसून येत आहेत, झाडं पडलेले दिसून येत, अशा प्रकारचं काय किती नुकसान झालेलं आहे?
खरंच काल न बघण्यासारखं, कधी गावात न पाहिलं असं भया भयानक पद्धतीचे वादळ होतं. या वादळामुळे गावातून काय शेड असतील, पत्रे, लाईटची इजेचे खांब, झाडे, काय घरांचं नुकसान, काही शेतामध्ये पत्रं उडलं, मग काहींना जखमाही झालेल्या आहेत. अशा प्र प्रचंड नुकसान कधी नाही झालं, नुकसान ही पांड्यामध्ये झालं. आणि काल पांड अंधारमय गाव पांड्यामध्ये होतं. पूर्ण अंधार असल्यामुळं गावातला सुसुकाट निर्माण झाला होता. पहाटेच्या वेळेस गाव असं शांतरम्य होतं. या गावामध्ये चारही कोपऱ्याने तारा, इजेचे पोल पडलेले होते, झाडं पडले होते. त्यामुळे पांड्यावर एक प- सर्वात फार संकट आलं होतं. आणि पांड्यासह इतर परिसरामध्ये हीच परिस्थिती आहे. अर्जुन नगरपासून जे वादळ सारू चालू झालं, मशेवाडी, अर्जुन नगर, पांडे इतकं झोडपून काढलं आहे की भयानक पण ते झाडं त्या खालनं उकरून बाहेर पडली होती. त्यामुळं तरी आता अ, सकाळी आपले ग्रामसेवक आणि बाकी कृषी अधिकारी, तलाठी यांनी तात्काळ येऊन या ठिकाणी पंचनामे केले आहेत. युद्धपातळी त्यांचं कामही चालू आहे आणि आर्थिक नुकसान भरपाई मिळण्याची अ, मिळावी ही बी ग्रामस्थांची मागणी आहे. आणि यासाठी सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीनं आज अ, मी एवढंच अ, सांगतो की प्रत्येकाला आर्थिक मदत मिळण्याची एक मागणी मी आपल्या संघटनेच्या वतीने करतो आणि पत्रकार संघाच्या वतीने करतो की तात्काळ मिळावी.
या ठिकाणी दुसरे एक पत्रकार आहेत दस्तगीर मुजावर. अ, काल जो वादळ वारा या ठिकाणी आला, पाऊस आला, इथं झाडं सुद्धा पडलेत, काय कोणाचं आर्थिक नुकसान झालेलं आहे का?
आर्थिक नुकसान, जीवितहानी काय झालेली नाही, पण म- मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परत कडबा जगांची वीज कटल्या, परत अ, घरावरचे पत्रे उडाले, परत अ, जा- भरपूर प- मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले आणि विजेच्या तारा पडून विजेच्या विजेचे ता तारा पोल पडून तुटले. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
आता या ठिकाणी आपल्यासोबत अ, शीतल क्षीरसागर जे पांडे ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत, त्या या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. नेमकं जे वादळ वारं सुटतंय, म- झाडांची पडझड होती, त्या सं त्या अनुषंगाने नेमकं ग्रामपंचायत काय उपाययोजना राबवणार आहे किंवा कशा प्रकारच्या नागरिकांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, नेमकं ग्रामप आता काल जी वादळ वारा झालेला आहे, मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड असेल, अ, विजेचे खांब असतील व्य- आणि विजेचा म्हणजे हे तर सगळंच अ, सुरळीत चालण्यासाठी सुद्धा आता बराच अवधी लागणार आहे या मोठ्या झाडांमुळे प पडल्यामुळे. काय तुम्ही गावकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत किंवा काय देणार आहात का, काय उपाययोजना काय?
हो, सकाळीच अ, माझं ग्रामसेवकांसोबत बोलणं झालेलं आहे आणि अ, मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत की गावकऱ्यांना आपण एक नोटीस काढूयात, कारण काल अचानक चार वाजता वादळ चालू झालं, गारांसह पाऊ पाऊस पडला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड झाली. अ, नशिबाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही, पण अ, पुढच्या काळात असा कुठलाच धोका ग्रामपंचायत किंवा गाववाल्यांना होऊ नये म्हणून आम्ही एक अ, सु- अधिसूचना तयार करतो. याच्यामध्ये त्यांच्या घरासमोरची जर मोठी काही झाडं असतील तर ती कट करण्यात यावीत, स्वतःची वाहनं आहेत ती जरा सेफली जाग्यात लावावीत आणि स्वतःच्या लहान मुलांची आणि स्वतःचीही त्यांनी काळजी घ्यावी. अशा बऱ्याच अधिसूचना आहेत, त्या लवकरच आम्ही जाहीर करू.
अ, आता जी काय मोठी मोठी झाडं आहेत अशा प्रकारे गावामध्ये किती किती प्रमाणात आहेत आणि म्हणजे किती गरज वाटते ही झाडं, कारण की तोडणं सुद्धा आपण झाडे लावा झाडे जगवा असं म्हणतोय, परंतु आज हीच झाडं तोडण्याची किंवा हे त्याच्या फांद्या कट करण्याची वेळ येते.
अ, नक्कीच बरं का, पर्यावरणाचा तसा विचार केला तर अ, हे गोष्ट नाही व्हायला पाहिजे, पण अ, ज्या अ, रहदारीचे रस्ते आहेत किंवा मोठे मोठे अ, घरासमोरची झाडं आहेत त्या ते कट करणं किंवा ते क त्यांची पूर्ण वाढलेली ग्रोथ आहे ते कमी करणं गरजेचं आहे, तरच ह्या गोष्टीचा धोका थोडाफार कमी होऊ शकतो. कारण तुम्ही बघू शकता इथं विजेच्या खांबावरती पण झाडं पडलेली आहेत. सपोज जर विजाचा सप्लाय चालू असता आणि ह्याच्यामध्ये जर एखादं लहान मूल फसलं असतं तर फार मोठी जीवितहानी झाली असती. त्याच्यामुळे अ, जेवढी मोठी झाडं आहेत त्याचा तरी ग्रामपंचायतीने अ, थोडा विचार करून त्याची कटिंग करून घ्यावी असं मला वाटतं.
अ, एकूण गावामध्ये किती विजेच्या खांबांचं नुकसान झालेलं आहे?
अ, हे मी आता आपण जिथे उभे आहोत तिथले दोन खांबाचं नुकसान झालेलं आहे. दुसरे दुधे गल्लीत आहे तिथेही तीन खांब पडलेले आहेत आणि खालती एक खांब पडलेले आहेत. काल चार वाजल्यापासून आमचा पूर्ण वीज पुरवठा खंडित झालेला आहे, अजूनही नाही.
जिल्हा परिषद शाळा जर आता सुरू असते तर त्या ठिकाणी सुद्धा मोठी जीवितहानी झाली असती. याच्या आधी सुद्धा अशा प्रकारचे जिल्हा परिषद शाळेमध्ये अचानक झाड पडण्याचे प्रकार दिसून आलेले आहेत आणि आता सुद्धा एक जिल्हा परिषद शाळेमध्ये झाड पडलेलं आहे.
त्या अनुषंगाने शाळे म्हणजे शाळा प्रशासनाला काय आपण सांगणार आहात का? येणाऱ्या काळामध्ये पावसाळा सुरू होतोय आणि वादळ वारा सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे, काय प्रश तुम्ही त्यांना सांगणार आहेत का तसं?
अ, हो, त्यांना आहेतच आमच्या सूचना की मोठ्या मोठ्या मोठी मोठी झाडं आहेत ती कमी करण्यात यावीत, त्याच्या वाढलेल्या ज्या अवाढव्य फांद्या आहेत त्या कमी करण्यात याव्यात. आणि मुलांना अ, जसं दुसऱ्या देशाच्या शाळांमध्ये शिक्षण आहे की बाबा आणीबाणीची स्थिती आली तर आपल्याला बचाव कसा करावा, ह्या संदर्भातही आम्ही मुख्याध्यापकांशी बोलून घेणार आहोत.
अ, आतापर्यंत काय इथं अधिकारी वर्ग आलेला आहेत का? त्यांनी काय म्हणजे काय सूचना दिलेल्या आहेत का इथं?
अं, नाही, अ, पण सरपंच साहेब स्वतः काल फिरून गेलेले आहेत आणि आम्ही गाववाले पण बघतोच आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे, हे तुम्ही बघताय. सकाळपासून जे सी बी वगैरे चालू आहेत, कामगार पण चालू आहेत.
तर या ठिकाणी अ, स्वतः ग्रामपंचायत सदस्य होत्या शीतल क्षीरसागर, त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये आम्ही सुरक्षेच्या दृष्टी दृष्टिकोनातून अ, उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जे काय इथं मोठी मोठी झाडं असतील त्याच्या फांद्यासुद्धा कट करण्यासाठी आम्ही एक अधिसूचना काढणार आहोत. त्यामुळे हा धोका जो आहे तो टाळला जाईल. आ, झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा जरी आज आपण संदेश देत असलो तरी आज आम्हाला सुद्धा हे झाडांच्या फांद्या कट करत असताना कुठेतरी आम्हाला सुद्धा अवघड वाटत आहे, अशा प्रकारची सुद्धा त्यांनी एक भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
माझं नाव सतीश नवनाथ लांडगे आहे, पांडे.
राहणार
आणि वारामुळे जी लो नुकसान झाले ती पंचनामा करावं, व्यवस्थित करावं आणि जे काय भरपाई झाले असो ती सरकारने द्यावं, हे माझं म्हणणं आहे.
जी मोठी झाडं असतील, शेतातलं जे कडबा असेल जनावरांसाठी राखीव आता या उन्हाळ्यामध्ये ठेवलेला असतो, ते सुद्धा आता म्हणजे कालच्या वादळ वाऱ्यामुळे विस्कळीत झालेला आहे, म, कुठं वाऱ्यानं उडून गेलेला आहे. त्यामुळे केळीच्या बागा असतील किंवा शेतामध्ये सध्याचे काय उत्पन्न घेण्यासारखं जे काय क- केलेलं असेल ते त्याची सुद्धा बऱ्यापैकी नासाडी झालेली आहे. त्यामुळे आर्थिक नुकसान जरी म्हटलं तरी काही प्रमाणात का असेना, चाऱ्याचं का असेना हा फटका बसलेला इथं शेतकऱ्यांना दिसून येतो. त्याचप्रमाणे आपण दरवेळेस अशा प्रकारचा एक व्हिडिओ किंवा अशा प्रकारची बातमी करत असताना एक आव्हान करतोय की जे सध्याचं अवकाळी वादळ वारा आणि पाऊस सुटलेला आहे यामुळे आपल्या दारासमोर जे काही मोठीमोठी झाडं आहेत ही दहा झाडं अचानक उन्मळून पडत आहेत. यामध्ये आर्थिक नुकसान होत आहे, जीविताला हानी होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून दारातील जी काही मोठी मोठी झाडं असतील ते तात्काळ यावेळेस तरी निदान त्याचे कटई करून घ्यावी व सुरक्षित राहण्यासाठी अशा प्रकारच्या उपाययोजना लवकरात लवकर राबवाव्या, एवढीच संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीनं आपण विनंती करतोय. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सहकारी शीतलकुमार मोटेसह सिद्धार्थ वाघमारे, पांडे, करमाळा.